नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये हे सात प्रकारची झाडं चुकूनही लावू नका, कारण वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये लावलेली ही झाडं धनाचा नाश करणारी असतात. अशी काही झाडं असतात की त्याला घराच्या अंगणात व घराच्या आसपाससुद्धा लावायची नसतात. तर मंडळी, वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये लावलेली हे झाडं घरात येणाऱ्या सुखावर व दुःखावर प्रभाव पाडणारी असतात. तर मंडळी, काही झाडं अशी असतात की ते घरामध्ये लावल्यामुळे त्या झाडाच्या उंचीप्रमाणे आपली प्रगती दिवसेंदिवस वाढत असते. तसेच असे काही झाड असतात त्याला घरामध्ये लावल्यामुळे घरामध्ये झाडाची जशी उंची वाढेल तसे कष्ट व परेशानी वाढत असते. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये लावलेल्या झाडांची दिशासुद्धा आपल्यावर खूप प्रभाव पाडत असते. जसे झाड शुभ दिशेला लावल्यामुळे आपले प्रगतीचे मार्ग उघडतात व अशुभ दिशेला लावलेल्या झाडामुळे आपली प्रगती थांबू शकते. तर मंडळी, असे कोणते झाड आहेत ते घरामध्ये आपण लावू शकत नाही ते आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळे मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, पहिले झाड, ज्या झाडाला काटे असतात अशी झाडं घरामध्ये चुकूनही लावू नका, कारण काटे हे नकारात्मकतेचे प्रतीक आहेत. अशी काटेरी झाडं घरात लावल्यामुळे घरामध्ये कलह, भांडण व मतभेद होऊ लागतात, घरात एकमत होत नाही. त्याचबरोबर काटेरी झाडं घरातल्या प्रत्येक अशुभ कामाचे कारण बनत असतात व घरातील लोकांना पैशाची चणचण भासू लागते, घरामध्ये पैसा टिकत नाही, अशा गोष्टी घडू लागतात. त्यामुळे घरामध्ये व घराच्या बाजूस कधीही काटेरी झाडं लावू नका. तर मंडळी, तुम्हाला वाटेल की काटेरी झाडामध्ये गुलाब पण येतो, पण हे झाड घरामध्ये लावावे की नाही? तर गुलाब हे असे झाड आहे की या नियमाला ते अपवाद आहे. गुलाबाचे झाड हे शुक्रदेवाचे प्रतीक मानले जाते. शुक्रदेव हे धनसंपत्तीचे कारक आहेत, त्यामुळे घरामध्ये गुलाब लावू शकता, पण घराच्या एकदम समोरासमोर लावू नका. तर गुलाब पूर्व किंवा उत्तर दिशेस लावला पाहिजे. पुढचं झाड आहे चिंच. तर मंडळी, घराच्या अंगणात कधीही चिंचेचं झाड लावू नका. यामुळे घरामधील लोकांच्या नात्यात आंबटपणा म्हणजे आपापसात मतभेद होऊ लागतात, नाती बिघडत असतात, त्यामुळे घरातील वातावरण पूर्णतः बदलून जाते. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार चिंचेचं झाड घरामध्ये लावल्यामुळे बिमारीसुद्धा वाढत असते. यामुळे घरात नकारात्मक शक्तीचा प्रवाहसुद्धा वाढत असतो. त्यामुळे चिंच हे घरामध्ये कधीही लावू नका.
पुढील झाड आहे वड, उंबर व पिंपळ. या तिन्ही झाडांना घरामध्ये लावायचे नसतात, कारण या झाडांमध्ये ऋषीमुनींचा वास असतो. ऋषीमुनींना संसारात रस नसतो व या झाडांना घरामध्ये लावल्यामुळे पती पत्नीत कलह होऊ लागतात व पती पत्नींच्या नात्यावर या झाडांचा प्रभाव पडत असतो. तर मंडळी, वड, पिंपळ व उंबराच्या झाडाचे आध्यात्मिक महत्त्व खूप आहे. या झाडामध्ये लक्ष्मीचा सतत वास असतो व पिंपळाच्या झाडाखाली पितरांचा वाससुद्धा असतो. पण अशी झाडं घरामध्ये लावून आपण घरामध्ये कलहाला आमंत्रण दिल्यासारखे आहे. तर मंडळी, पिंपळ, वड व उंबर या झाडांची सावली घरावर पडत असेल तर त्या घरामधील सुखशांती नष्ट होत असते. म्हणून हे तिन्ही झाडं घरामध्ये चुकूनही लावू नका किंवा घराच्या बाजूस असतील तर त्याची सावली आपल्या घरावर पडणार नाही याची काळजी घ्यावी. पुढील झाड आहे बेलपत्र. तर मंडळी, बेलपत्र तर महादेवाला खूप प्रिय आहे. बेलपत्रामध्ये महादेवाचा सतत वास असतो, पण याला घरामध्ये का लावायचे नसते? तर मंडळी, स्मशानवासी महादेव हे एकांत प्रिय आहेत. महादेवाला एकांत खूप प्रिय आहे, त्यामुळे या वृक्षाला कधीही घरामध्ये लावायचं नसतं. बेलाचे झाड घरामध्ये लावायचे असेल तर ते घराच्या मागच्या रिकाम्या जागी लावलं तर चालतं, पण घरामध्ये त्याला लावू नका. पुढील झाड आहे धोत्रा. तर मंडळी, धोत्र्याचे झाड घरामध्ये लावू नका, घराच्या बाहेरच्या बाजूस लावू शकता. धोत्र्याचे फूल महादेवाला अतिप्रिय आहे, पण घरामध्ये लावणे योग्य नाही. पुढील झाड आहे श्वेतअर्क. तर मंडळी, याला सुद्धा घरामध्ये लावणे शुभ मानले जात नाही. श्वेत अर्काचे फूल महादेवाला खूप प्रिय असते व याच्या पानाची माळ मारुतीला घातली जाते, त्यामुळे शनीची बाधा सुद्धा नष्ट होते व मारुती सुद्धा लवकर प्रसन्न होतात. पण हे झाड घरामध्ये लावणे शुभ मानले जात नाही. पुढचं झाड आहे पपई. तर मंडळी, घरामध्ये पपईचे झाड लावणे अशुभ मानले जाते, पण अचानक पपईचे झाड घरामध्ये आलं असेल तर लहान असेपर्यंतच त्याला काढून दुसऱ्या ठिकाणी लावलं पाहिजे व मोठं झालेलं असेल तर फळं येण्याची वाट पाहावी, कारण कुठल्याही फळ देणाऱ्या झाडाला तोडणे हे पाप मानले जाते. पुढचं झाड आहे हळदीचं. तर मंडळी, हळदीचं झाड वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये लावणे योग्य मानलं जात नाही. हे झाड आपोआप आलेलं असेल तरीही त्याला घरामध्ये लावू नका. घरामध्ये हळदीचं झाड अशुभ फळ देऊ शकतं.
पुढील झाड आहे सीताफळ. तर मंडळी, सीताफळाचे झाड घरामध्ये लावणे अशुभ मानले जाते, पण आपोआप आलेलं असेल तर त्याला कापू नका. त्या झाडाच्या बाजूला दुसरं एक फळ देणारं झाड लावा, त्याचा दोष कमी होईल. कारण कुठलंही झाड फळ देणारं असेल तर त्याला तोडल्यामुळे त्याचं पाप आपल्या माथी लागत असतं. पुढचं झाड आहे जांभूळ. तर मंडळी, जांभूळ हे घराच्या समोरासमोर कधीही लावू नका. जर लावायचेच असेल तर घराच्या दक्षिण दिशेला लावावे, नाहीतर ते झाड आपणास अशुभ फळ देऊ लागते. तर मंडळी, ज्या झाडांमधून दुधासारखा पदार्थ निघतो अशी झाडं घरामध्ये अशुभ परिणाम देऊ लागतात. तर मंडळी, तुम्हाला आवळ्याचे झाड घरामध्ये लावायचे असेल तर ते आपल्या उंचीपेक्षा जास्त असू नये. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजाच्या समोर कोणतंही मोठं झाड लावू नका की त्याची सावली घराच्या द्वारावर पडत असेल तर छायादोष उत्पन्न होतो. घराच्या समोरच्या बाजूस छोटी छोटी सुगंधी झाडं लावावी, त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहील व शुक्राचा शुभ प्रभाव आपल्यावर पडत राहील. तर मंडळी, घरामध्ये आंबा, चिक्कू, डाळिंब किंवा कुठलंही फळ देणारं झाड घराच्या प्रवेशद्वाराच्या समोर लावू नका. एका बाजूला लावा, त्याचा दोष लागत नाही. घरामधील वातावरण सकारात्मक बनवण्यासाठी आजूबाजूचं वातावरणसुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. त्यासाठी आपल्या घराच्या समोर तुम्ही कोणतं झाड लावत आहात हे सुद्धा खूप महत्त्वाचे असते. काही अशी झाडं असतात ते घरामधील वातावरण अशुद्ध करत असतात व काही झाडं घरामधील वातावरण शुभ करत असतात. तर आज आपण हा व्हिडिओ पाहिलेला आहे. घरातले वातावरण सकारात्मक बनवण्यासाठी आजूबाजूचे वातावरणसुद्धा तेवढेच महत्त्वाचे असते. त्यासाठी घराच्या समोर तुम्ही कोणते झाडं लावत आहात हे सुद्धा खूप महत्त्वाचे असते. काही अशी झाडं असतात ते घरातील वातावरण अशुद्ध करत असतात व काही झाडं घरातील वातावरण शुद्ध करतात. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. कुठली शंका असली तर कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करा व बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळे मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.